महाराष्ट्रातील प्रत्येक तालुका हा एसटी डेपोने सुसज्ज असतो. मात्र अंबरनाथ हा राज्यातील एकमेव तालुका आहे ज्याला अद्याप एसटी डेपो नाही. अंबरनाथ आणि बदलापूर या शेजारील शहरांची लोकसंख्या सुमारे 8 लाख असूनही या भागातील रहिवाशांना बस प्रवासासाठी कल्याण, ठाणे किंवा पनवेलसारख्या लांबच्या डेपोंवर अवलंबून राहावे लागते. त्यामुळे या भागात एसटी डेपो सुरू करण्याची मागणी पुन्हा एकदा जोर धरत आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाकडे सुमारे 250 डेपो आहेत, ज्यामुळे राज्यातील ग्रामीण व शहरी भाग जोडले जातात. शहापूर, मुरबाड, वाडा, मोखाडा आणि जव्हार यांसारख्या ठाणे व पालघर जिल्ह्यांतील ग्रामीण तालुक्यातही स्वतंत्र डेपो आहेत. मात्र अंबरनाथ आणि बदलापूरसाठी स्वतंत्र डेपो नसल्यामुळे प्रवाशांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतो. बदलापूरमधील सध्याचे बस स्थानक अत्यंत खराब अवस्थेत आहे. येथे पायाभूत सुविधांचा अभाव असून बसच्या वेळापत्रकाचे पालन होत नाही. प्रवाशांसाठी स्वच्छतागृहे, विश्रांतीगृहे यांसारख्या मूलभूत सुविधा देखील उपलब्ध नाहीत. यामुळे प्रवाशांच्या सोयीसाठी अंबरनाथ आणि बदलापूर यांच्यामधील प्रमुख ठिकाणी एक नवीन सुसज्ज एसटी डेपो व बस स्थानक उभारणे ही गरज बनली आहे. कल्याण तालुक्यात 2 एसटी डेपो कल्याण व विठ्ठलवाडीमध्ये आहेत. विठ्ठलवाडी हा डेपो उल्हासनगरसाठी काम करतो, मात्र अंबरनाथसाठी कोणतीही सुविधा नाही. अंबरनाथ आणि बदलापूर या दोन्ही शहरांना स्वतंत्र डेपोची नितांत आवश्यकता आहे. स्थानिक नागरिक व प्रवाशांची मागणी आहे की अंबरनाथ आणि बदलापूर या दोघांच्या मधील एक मोठा आधुनिक एसटी डेपो उभारला जावा. यामुळे दोन्ही शहरांतील लाखो नागरिकांना प्रवासासाठी सोयीस्कर सुविधा उपलब्ध होईल. तसेच या डेपोच्या माध्यमातून राज्य परिवहन महामंडळाच्या बस सेवेचा विस्तार होऊन अधिक प्रवासी जोडले जातील. दोन्ही शहरातील 4-4 टर्म आमदार असून सुद्धा आमदारांना हे का जमलं नाही? राज्यातील इतर तालुक्यांच्या धर्तीवर अंबरनाथला देखील स्वतंत्र एसटी डेपो देणे ही महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ व शासनाची जबाबदारी आहे. हा डेपो लवकरच उभा राहील अशी स्थानिकांना अपेक्षा आहे.
विहा इंटरनॅशनल स्कूल बदलापूर पूर्वेतील सर्वोत्तम शाळा होण्यासाठी कटिबद्ध आहे. पारंपरिक आणि शैक्षणिक पद्धतीचा उत्कृष्ट संगम साधत आंतरसांस्कृतिक समज वाढवणारी ही शाळा ICSE अभ्यासक्रमाच्या माध्यमातून एकात्मिक अभ्यासक्रम प्रदान करते. जर तुम्ही तुमच्या मुलांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व आणि बौद्धिक विकासासाठी योग्य शाळेचा शोध घेत असाल, तर विहा इंटरनॅशनल स्कूल हेच तुमचे योग्य स्थान आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.